एकत्रित सगळे.
ते आपल्या सगळ्यांचे मराठी मनाचा मानबिंदू आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं मंचावर आगमन होत आहे. राजसाहेब ठाकरे आगे बढो. मी राजसाहेबांना विनंती करेन की महाराष्ट्राचा आराध्य दैवत क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराजांना आपण अभिवादन करावं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. या ठिकाणी माजी आमदार आदरणीय बाळा नांदगावकर साहेब यांचंही आगमन झालेलं आहे. मी त्यांचाही मनापासून स्वागत करतो. मान्यवरांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. त्याचबरोबर शिवसेनेचे नेते आदरणीय नितीन सरदेसाई साहेब यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी त्यांनाही विनंती करतो की कृपया आपण आसनस्थ व्हावं.
Zee चोवीस तास.